हर. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सानप महाराज ग्रुप या असणाऱ्या पाशी घाटावरून सीताराम आश्रमामधून या ठिकाणी मैयाच्या परिक्रमेला आता सुरुवात करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सुंदर या ठिकाणी आश्रम आहे आणि प्रभू रामचंद्रांचं खूप मोठं मंदिरही आहे. आणि अशा प्रकारचा हा प्रवास आता या ठिकाणी चालू झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आजच्या दिवसाची सुरुवात छानशी नर्मदा मैयाच्या अगदी किनाऱ्याने, अगदी तळेतून. नर्मदे हर. पाशी घाट मैयाचं मंदिर आहे. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. या असणारी आमची सर्वांची आई नर्मदा मैया. आता या ठिकाणी धुकं भरपूर आहे, त्याच्यामुळे चित्रीकरण एवढं स्पष्ट होत नाही, परंतु समोर जे दिसत आहे ते आहे नर्मदा मैया. आणि आता मैयामधूनच अगदी त्या तिच्या जलाला खेटून आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहोत परिक्रमेमध्ये. सानप महाराज ग्रुप आणि सर्वांना हे दर्शनासाठी मैयाचं या ठिकाणी चित्रीकरण चालू आहे. नर्मदे हर. सर्वांनी या असणाऱ्या मैयाचं दर्शन घ्या, पावन व्हा आणि या असणाऱ्या मैयाच्या परिक्रमेचा प्रत्येकाने एकदा जीवनामध्ये अनुभव घ्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. आजच्या दिवसाची सुरुवात छानशी. सर्वांना आजच्या दिवसाच्या गोड गोड शुभेच्छा. सानप महाराज ग्रुप यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या सर्व असणाऱ्या आमच्या प्रेक्षक दर्शकांचे जीवनात आजचा दिवस खूप आनंदात जावो हीच मैयाच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर हर. अभी पाशी घाट से हम जब आगे चले तो यह खैरा घाट लगा और ये खैरा घाट भी बहुत बढ़िया है. यहाँ तो बहुत अच्छे रहने की जगह है, स्टॉल है, दुकान है, जो कोई लगने वाली वस्तु भी मिलती होंगी। ऐसी मैया का किनार जबरदस्त है।
कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण,
कृष्ण हरी राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. खैरी घाटच्या पुढे आता चालू आहे प्रवास. समोर मैया नर्मदे हर. जय राम कृष्ण हरी,
जय जय राम हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम, जय राम कृष्ण हरी, जय जय राम
नर्मदे
हर नर्मदे हर,
मैया यशी
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे शिवाय. हर हर भोले नमः नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय.
नमः बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नर्मदे हर. अभी चलते चलते एक काठी लगे सूर्याला पाठीमागे राहा आणि आगे आता सांडिया या ठिकाणाहून एक साधारणतः तीन किलोमीटर येईल अशा प्रकारचा हा मैयाचा सुंदर प्रवास चालू आहे. आणि ही असणारी आमची नर्मदा माता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप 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 आनंद या ठिकाणी या असणाऱ्या मैयाच्या तटावरती चालताना होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचे हे सुंदर सुंदर आश्रम अनेक ठिकाणी मैयाच्या किनारी लागत असतात. नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हरी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता हा सांडिया घाट आहे आणि सांडिया घाटावरती आता सानप महाराज ग्रुप आजच्या परिक्रमेमध्ये चालताना आलेले आहेत. तर चालता चालता पुढे परिक्रमेमध्ये चालत आहोत. नर्मदे हर. तर उद्या जयंती असल्या कारणामुळे ते खूप या ठिकाणी दुकानं आलेली आहेत. नर्मदे हर. पाच सहा दिवस या ठिकाणी यांची या ठिकाणी मेला असतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी यज्ञ चालू आहे. छानशी कुटी बनवलेली आहे. हा सांडिया घाट. नर्मदे हर, नर्मदे हर. ये सांडिया घाट बहुत बढ़िया. अच्छा अभी रंग रंगोटी किया है उसके. कल तो यहाँ मेला है और मैया की जयंती होने के कारण अभी यहाँ छान सब घाटों की यह सजावट कर दी है. नर्मदे हर.
हाँ सही अच्छे रहे।
बोल रहा है सांडिया का नाम बोल रहा है। सांडिया।
और दो बार से कोई भूख नहीं जाए, कोई आजाद भैया थोड़ा ज्यादा नहीं तो थोड़ा दो।
सांडिया है, ग्राम सांडिया, नर्मदा पुराण कथा।
हे हा आता या शिवनी सांडिया घाटाच्या पुढे शिवनी आहे दोन किलोमीटर. आता त्या असणाऱ्या घाटावरती सानप महाराज आलेले आहेत आणि आता या ठिकाणी नर्मदा मैयाला उत्तर दक्षिण जोडणारा या ठिकाणी पूलही आहे. आणि बघा समोर या असणाऱ्या उत्तर तटावर बी छान आश्रम आहे, इथे छान घाट आहे, इथे आश्रम आहे. आता इथे कथा चालू आहे शिवनी घाटावरती. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आता पुढे सेलवाडा, नंतर माचा सर्रा, कुब्जा संगम, भानपुरा असं करत करत मैयाच्या पुढील परिक्रमेला सुरुवात केलेली आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. मचा या आश्रमामध्ये घाटावरती या असणाऱ्या सानप महाराज ग्रुपला बाबांनी आता शरीरामध्ये शक्ती आणि ताकद येण्यासाठी सर्व सानप महाराज ग्रुपला या ठिकाणी शेंगदाणे आणि गूळ दिलेला आहे, ते बी भाजून दिला आहे.
म्हणजे सानप महाराज दिले का?
नर्मदे हर.
कोणी कवायना काय बाय.
<laughs> छानपैकी असा आनंदात परिक्रमा चालली.
असा लावा असा.
हो, एक आहे एक आहे हे आमचे <laughs> बघा किती तेज आहे आमच्या मा महाराजांच्या चेहऱ्यावरती.
हा, असं खायला पाहिजे.
तीन महिने झाले चालतायत परिक्रमेत, पण अजूनही आनंद आहे आनंद आहे.
नाही म्हणजे
हो, नर्मदे हर. मैयाची शक्ती ही बघा, दर दर दिवस पस्तीस किलोमीटर चालतायत, पण तरीही <laughs> व अशी शक्ती अशी ताकद मैयाने भक्ती आपल्याला द्यावी, हीच मैयाच्या चरणी प्रार्थना.
चालतंय तरी अजून तर नेच आहे. आलं बरं तीनशेच्या.
नर्मदे हर.
तीनशे वीस.
नाही, चला पाटलिंबाई, कस काय वाटते बोर?
अजून नाही खाल्लं, गोड आहे.
नर्मदे हर.
आमचा नातू म्हणतोय, तू कुठेही गेलीस तरी गप्पा बसणार बघ, बोलती ना कुठे नको.
<laughs> नर
वल्लभ सदा शिवा,
पार्वती वल्लभ सदाशिवाय,
पार्वती वल्लभ सदा शिवाय,
पार्वती वल्लभ सदाशिवाय,
पार्वती वल्लभ सदा शिवाय.
नमो नर्मदा माय रेवाय, पार्वती वल्लभ सदाशिवाय.
ओम नमो नर्मदा माय रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
नमो नर्मदा माय रेवाय, पार्वती वल्लभ सदाशिवाय.
ओम नमो नर्मदा माय रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
पार्वती वल्लभ सदाशिवाय,
पार्वती वल्लभ सदा शिवाय,
पार्वती वल्लभ सदाशिवाय.
पार्वती वल्लभ सदा शिवाय.
नमो नर्मदा माय रेवाय, पार्वती वल्लभ सदाशिवाय.
ओम नमो नर्मदा माय रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
नमो नर्मदा माय रेवाय, पार्वती वल्लभ सदाशिवाय.
नर्मदे हर. ओम नमो नर्मदा माय रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
पार्वती वल्लभ सदाशिवाय.
पार्वती वल्लभ सदा शिवाय,
ओ पार्वती वल्लभ सदाशिवाय.
पार्वती वल्लभ सदा शिवाय.
नमो नर्मदा माय रेवाय, पार्वती वल्लभ सदाशिवाय.
ओम नमो नर्मदा माय रेवा, पार्वती वल्लभ सदा.
है।
नर्मदे हर.
कन्हैया ने अगस्त जी महाराज का उस समय आह्वान किया।
अभी इस कुब्जा संगम में नर्मदा मैया ये सामने दिख रही है, नर्मदा मैया।
अगस्तश्चरितो देव जलम पीत्वा नमोत्तम।
और
हे बाबा अगस्त्य आ जाओ, अगस्त जी कोई साधारण ऋषि नहीं थे महाराज, जो तीन चुल्लू में आचमन के माध्यम से समुद्र को पी जाते।
ये जो दिख रहा है ये कुब्जा मैया आणि कुब्जा नदी आणि नर्मदाचं संगम आणि या असणाऱ्या संगमावरती हे चाललेलं असणारं शिवपुराण कथा.
भोले बाबा के यहाँ भोजन की तृप्ति हुई थी। भगवान कन्हैया ने कहा था, अगस्त्य जी पानी मांगने लगे, बोले मैया अन्नपूर्णा भोजन से तो मुझे तृप्त करा दिया है, लेकिन मुझे जल और पिला दो।
नर्मदे हर. आणि आता सानप महाराज ग्रुप या ठिकाणी पुढे निघालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे
भगवान कन्हैया ने कहा, बोले बाबा जल अभी नहीं पिलाया जाएगा, भोजन की तृप्ति तुम्हें कैलाश।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. भानपूर. आता या संगमापासून भानपूर हा साधारणतः भानपुरा एक दोन अडीच किलोमीटर आहे. आणि आता इथून भटगाव पुढे तीन किलोमीटर आणि त्याच्यापुढे साकला तीन किलोमीटर. अशा प्रकारे मैयाची परिक्रमा आजच्या अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. नर्मदे हर. हरिमुखे मन हरिमुखे मन, विष्णुविना जप व्यर्थ त्याचे ज्ञान, उपजोने करंट नेने अद्वैत वाट, द्वैताची धडणे गुरुविना ज्ञान, ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, हरिमुखे मन हरिमुखे म्हणा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी मना. नर्मदे हर. अभी भानपुरा के आगे तो भटगांव है, मैया के किनारे आश्रम बहुत बढ़िया है. नर्मदे हर.
जय हो. इस सामने मैया और अभी आश्रम. नर्मदे हर, नर्मदे हर. छान आश्रम आहे. महादेव शंभू महादेव. रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. ओम. खूप सुंदर. नर्मदे हर, नर्मदे हर. हे सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर. सीताराम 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 सीता सीताराम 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 सीताराम. भटगाव या ठिकाणी रात्री भोजन प्रसादी चालू आहे सानप महाराज ग्रुपची. नर्मदे हर, नर्मदे हर.